या काय आणलं?
साड्या साड्या काम नको का?
हा, साड्या आणल्या का?
ती पहिल्या दिल्या का?
हा.
आता हे दिल्यात, आता सात साड्या दिल्यात. अर्जंट काम द्यायचंय.
ठीक आहे.
हा.
बरं बरं.
जरा आता झोप कमी घे जरा, मशीनवर जरा. तानाची बघ आता.
चालूच आहे की ती काय तिथं कटिंग ह्या काही केलेली इथं कटिंग हाय खाली ही.
हा.
पुन्हा ही तर साड्याशिवाय ती अर्धी वर तशीच आहे हे.
मित्रांनो बघा, ह्या पोत्यामध्ये काय आणलंय बघा. तुम्हाला लबाड वाटेल म्हणून दाखवायला लागलोय तुम्हाला. बघा, हे गाडीचे कागदपत्र तिकडे ठेवलं. दिसले का?
साड्या
हा.
किती आणल्या आता?
सात आणले का? हे लक्ष्मी ह्याचं गौराय लक्ष्मीचं अर्जंट कॉल आलाय.
कुठल्या?
हे राजलक्ष्मी नाव लिहून दिले आहे का नाव?
हा.
हा, राजलक्ष्मी नाव दिसलं का?
हम्म.
पुन्हा अजून विचारते कुठला पॅटर्न सांगितलाय.
राजलक्ष्मी सातनग.
हा. मित्रांनो बघा, ही साड्या कशा आहेत. एक एक पीस 3-3 4-4 5-5 हजाराचा आहे नऊवार साडी.
नऊवारी काष्टा साडी बनवायची. हे अशा साड्या देतात आणि आता हे कटिंग करून आपल्याला बनवायची पूर्ण साडी.
हे किती शिवल्यात?
ते काय तिथं आहेत, इकडं काय आहेत शिवलेल्या.
आणि बाहेरून जाऊन तो काय केलं मग?
काय नाही, चालूच आहे की काम.
कटिंग बिटिंग केली का?
हा, ती काय कटिंग करून ठेवली तिथं.
हा हा.
हे काय कटिंग केलेली इथं.
ती केले का?
हा.
बरं झालं बाबा, तेवढं तरी माझं काम हलकं केलंच.
हो, कटिंग करून ठेवली, आता शिवायचंच बाकी आहे. ही ठेवून द्या आता, ती झाले सगळ्या की मग ही काढता येते आता.
एका कलरच्या दोन आणल्या का?
हम्म.
कशा चॉकलेटी कलर
हो.
आहे का? मस्त आहेत ना साड्या?
छान आहे. चला द्या ठेवून आता.
हा.
दुसरं काम बघायचं. ते पहिले आहेत ते पूर्ण झाल्यावर ह्या काढायच्या.
बोलतो की मला युट्यूब फॅमिलीला माझ्या.
बोला.
तर मित्रांनो, काम करावंच लागतंय. कष्ट केल्याशिवाय पैसा येते का? कष्ट केलं तर पैसा आहे. हे आमचं कष्ट आहे. मॅडम आमच्या मास्टर कटिंग आहेत. कटिंगचं त्यांच्याकडे सगळं काम असतंय. माझ्याकडं या साड्यांचं पोलिंग बनवायचं काम माझ्याकडे असतं. इस्त्री बिस्त्री सगळं पॅकिंग आलेला घेऊन यायचा, हे सर्व काम माझ्याकडे आहे. दिसल्या का तुम्हाला साड्या? का म्हणताना तो खोटंच बोलतो का की नऊवार साड्या शिवित नाही?